नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये पिक विमा कसा चेक करायचा आहे ते सर्व माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्हाला P M F B Y या वेबसाईटवरती जायचं आहे. P M F B Y वेबसाईटवरती गेल्याच्यानंतर तुमच्यासमोर एक असा इंटरफेस येऊन जाईल. तुमच्यासमोर फार्मर कॉर्नर, इथं सर्व ॲप्लिकेशन स्टेटस तुम्हाला इथं सर्व काही दिसून येईल. तर इथे तुम्हाला फार्मर कॉर्नरवरती क्लिक करायचं आहे. फार्मर कॉर्नरवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर एक farmer application log in for farmer असं तुमच्यासमोर येऊन जाईल. तर log in for far farmer याच्यावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन फॉर फार्मरवरती केल्याचं तर इथं मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा फिलअप करायचा आहे. तर बघू शकता, अशा प्रकारे आम्ही इथे मोबाईल नंबर हे टाकत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. इथे कॅप्चा फिलअप करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मित्रांनो हे बघू शकता, हे असा कॅप्चा फिलअप करून घ्या तुम्ही आणि रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायच्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर तुम्हाला आधार नंबर एंटर करा म्हणून असं येईल. आधार नंबर एंटर करून घ्यायचा आहे तुम्हाला. हे बघू शकता, आधार नंबर इथे एंटर केला आहे आम्ही. हे बघू शकता मित्रांनो, आम्ही आधार नंबर एंटर केला आहे. आधार नंबर एंटर केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे तुमचा कॅप्चा नंबर इथे टाईप करायचा आहे. कॅप्चा नंबर टाईप केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे कॅप्चा बरोबर, अ, तुम्हाला टाईप करायचं आहे. इथे कॅप्चा इन्व्हॉल्व झाले तर तुम्हाला हे इन्फॉर्मेशन, अ, तुमच्यासमोर शो होणार नाही. तर मित्रांनो इथे कॅप्चा नंबर टाईप करायचा आहे तुम्हाला. कॅपिटल स्मॉल सर्व चेकिंग करून या आणि रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करा. रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे ते म्हणजे तुमचा पीक विमा भरताना त्याच्यावरती हा request for O T P येऊन जाईल. तोच नंबर इथे तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. तो हे बघू शकता मित्रांनो, आपण कॅप्चा कोड टाईप केल्याच्यानंतर तुम्हाला तिथे ओके बटनावर क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक तुमचा असा एक फॉर्म तुमचा ओपन होऊन जाईल. तुमचा जे जे अकाउंट आहे जे पीक विम्याचं ते अकाउंट ओपन होऊन जाईल. तिथे तुम्हाला तुमचा पॉलिसी नंबर, तुम्ही इथे तुम्हाला तुमचं हंगाम पॉलिसी प्रिव्हियस पॉलिसी डिटेल्समध्ये तुम्हाला इथे तुमचं हंगाम आणि खरीप सीझन सिलेक्ट करायचं आहे. सीझन सिलेक्ट केल्याच्यानंतर तुमच्यासमोर स-, जी चालू तुम्ही आता फॉर्म भरलेला आहे सर्व डिटेल्स इथे तुम्हाला येऊन जाईल. तुमचा पॉलिसी नंबर इथं क्रॉपमध्ये तुम्ही चेक करू शकता. इथे काय विलेजचं गावाचं नाव येईल, सम इन्शुअर्ड तुमची अमाऊंट किती आहे भरलेली तुम्ही, गव्हर्मेंट सबसिडी तुम्हाला किती देते आणि तुम्ही इथे चेक करू शकता तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे का नाही. तर इथे बघू शकता पेंडिंग फॉर, अ, अप्रूव्हसाठी तुमचं अकाउंट हे, अ, पेंडिंग झालेलं आहे. तर इथं तुम्ही, अ, तुम्ही इथे क्लेम डिटेल्स व्ह्यूवरती जाऊन तुमचं सगळं क्लेम डिटेल्स व्ह्यू करू शकता. तर मित्रांनो हे सध्या हे अकाउंट इथेच काहीच, अ, क्लेम डिटेल्समध्ये अप्रूव्ह वगैरे झालेलं नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचं पीक विम्याचा फॉर्म पेंडिंग आहे का अप्रूव्ह चेक करू शकता तुमच्या मोबाईलवरून. ते पण तुमचा मोबाईल नंबर त्याला लिंक असणे हे गरजेचं आहे. इथे सगळं तुम्ही इथे ॲप्लिकेशन नंबर, पॉलिसी नंबर, तुमचं village, crop insurance, insurance company, bank name, branch name, account number, I F S C code, सर्व तुमचा पीक विमा कोणत्या खात्यात जमा होणार आहे, कुठलीही शाखा आहे ते पण सगळं इथे तुम्हाला समजणार आहे. अशा प्रकारे तुम्ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये ह्या तुम्ही ह्या वेबसाईटवरून घेणार आहात. तर तुमचा मोबाईल ह्याच्यामध्ये तुमचा मोबाईल नंबर लिंक असणे हे पण स सर्वात गरजेचं आहे. हे बघू शकता सर्व क्रिएटेड डेट, तुम्ही कधी फॉर्म भरला होता, सम इन्शुअर इन्शुअर्ड तुम्ही किती पैसे तुम्हाला ह्याच्यामध्ये किती येणार काय ते सर्व हंगाम इथे रब्बी हंगाम आहे का खरीप हंग हंगाम आहे, तुमचा मोबाईल नंबर कोणता लिंक आहे, तुमची सर्व डिटेल्स इथे, आधार नंबर, तुमचा पोस्ट सगळं काडी कोणतं पोस्ट आहे ते सर्व इथे तुम्हाला इथे येऊन जाणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका.